सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण स्वदेश या विषयावर निबंध बघणार आहोत. आपले पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जे पाच विषयावर निबंध ठेवलेले आहेत निबंध स्पर्धा, त्यामध्ये स्वदेश हा विषय देखील आहे. हा व्हिडिओ केवळ आपल्या मदतीसाठी देण्यात येत आहे. आपल्याला कसा निबंध लिहिता येईल या दृष्टीने आपल्याला एक दिशा मिळावी यासाठी हा व्हिडिओ देण्यात येत आहे. तर बघूया आपण. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. इतर विषयाचे व्हिडिओची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, आपण बघू शकता. तर सुरुवात करूया आपण. बघा, प्रस्तावना. स्वदेश हा शब्द जरी लहान असला तरी त्यामागे असलेला अर्थ अत्यंत गहन, पवित्र आणि प्रेरणादायी आहे. स्वदेश म्हणजे आपला देश, आपली मातृभूमी, आपले जन्मस्थान, आपला वारसा आणि आपली सांस्कृतिक अस्तित्व. जननी जन्मभूमिश्च स्वर्गदपी गरीयसी हा संस्कृत वचन आपल्याला संस्कृतीत फार जुना आहे. संस्कृत सॉरी संस्कृतमध्ये फार जुना आहे. म्हणजे जन्मी आणि जननी आणि जन्मभूमी स्वर्गापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणूनच स्वदेशाबद्दल प्रत्येक नागरिकाच्या मनात नितांत प्रेम, कर्तव्य भावना आणि समर्पण असणे आवश्यक आहे. या पद्धतीने आपण प्रस्तावना सुरू करू शकतो. स्वदेशाची अनुभूती. स्वदेश केवळ नकाशावर रंगवलेला एक भाग नसतो. स्वदेश म्हणजे आपल्या बालपणातील गोड आठवणी, शेतातील उसळणारी हिरवाई, अंगणातल्या झाडांची सावली, शाळेतल्या दारावर ऐकलेली पहिली घंटा आणि गावातल्या उत्सवांचा गजर. परदेशी कितीही वैभव मिळाले तरी तेथील भूमी आपल्या मनाला पूर्ण समाधान देऊ शकत नाही, कारण आत्म्याशी नाते जोडलेले असते ते फक्त स्वदेशाची. ज्या मातीत आपण जन्मलो, वाढलो, शिकत गेलो ती माती म्हणजे आपली खरी ओळख असते. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण कितीही मोठ्या शहरात गेलो तरी आपली गावाशी नाळ जुडलेली असते, त्याच पद्धतीने भारत देशाचं असतं मित्रांनो, आपल्या स्वतःच्या देशाचं, स्वदेशाचं. स्वदेश व नागरिक. स्वदेशाचे अस्तित्व नागरिकांच्या जीवनाशी घट्ट गुंफलेले आहे. नागरिकांनी आपल्या कर्तव्याचे पालन केले तर देश समृद्ध होतो. स्वदेशाचे प्रेम हे फक्त गाणी म्हणण्यात किंवा घोषणाबाजी करण्यात दिसून येत नाही, तर ते आचरणातून प्रकट व्हावे लागते. यासाठी कर वेळेवर भरणे, कायद्याचे पालन करणे, स्वदेशी वस्तूंचा वापर करणे, पर्यावरणाचे रक्षण करणे, शिक्षणाद्वारे समाज उन्नती साधणे हीच खरी देशभक्ती आहे. ज्या ज्याप्रमाणे घरातील प्रत्येक व्यक्ती आपल्या जबाबदाऱ्या पार पाडतो, तसेच देशातील प्रत्येक नागरिकाने आपली भूमिका देशाच्या विकासासाठी पार पडणे आवश्यक आहे. स्वदेशाचे गौरवमय वारसा.
मित्रांनो, भारताचा इतिहास हा भारताचा इतिहास हा त्याग, बलिदान आणि स्वाभिमानाने उजळलेला आहे. इथल्या सं संस संतांनी अध्यात्म दिले, विचारवंतांनी ज्ञान दिले, राजांनी संरक्षण दिले आणि शेतकऱ्यांनी भूमीला संपन्न केले. हा वारसा आपल्याला सतत प्रेरणा देतो. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले हिंदवी स्वराज्य, महात्मा गांधींचा अहिंसक लढा, नेताजी नेताजींची आझाद हिंद सेनांची घोषणा, लोकमान्य टिळकांची स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे ही गर्जना, हे सारे प्रसंग आपल्याला स्वदेशाप्रेमी स्वदेशाप्रती असलेली त्यांची प्रेम दर्शवते. इथं आपण एक शिवाजी महाराजांचा स्वदेश प्रेमाचा आदर्श ठेवला पाहिजे या दृष्टीने एक उदाहरण घेतलेलं आहे. बघा, अलीकडच्या काळामध्ये अमेरिकेने भारतावर टॅरिफ वाढविलेली आहे. त्याला उत्तर देण्यासाठी की आपण काय करू शकतो, तर आपण केवळ स्वदेशी वस्तूचा वापर करून या कृतीतूनच आपण त्याला उत्तर देऊ शकतो. यासाठी शिवाजी महाराजांच्या जीवनातला एक बोलका प्रसंग खूप काही शिकून जातो बघा आपल्याला. वर्ष सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये रायगडवर शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा झाला. शिवराय राजसिंहासनावर बसले. परकीय राज्यांचे प्रतिनिधी एकापाठोपाठ एक येऊन राजांना नमस्कार करून भेटवस्तू म्हणजे नजराणे देत असत आणि राजसभेत आसनस्थ होत होते. इंग्रजांचा प्रतिनिधी हेन्री अलेक्झांडरने त्याची पाळी आली आणि त्याने राजांना नमस्कार करून भेटवस्तूचे तबक पुढे केले. राजांनी तबकाला हात लावला. हेन्रीने पुढे होऊन तबकावरील वस्त्र सरकवले. झगमगाट झगमगाट झाला. ताटात इंग्रजांच्या टाकसाळीत बनलेली चकचकीत आणि सुबक नाणी दिसली. महाराजांना कौतुक वाटले आणि त्यांच्या मुखावर स्मित रेषा उमटली. हेन्रीला वा वाटतच तो या गोष्टीची वाटच पाहत होता. त्या क्षणी तो मोडक्या तोडक्या मराठीत महाराजाला म्हणाला, काय म्हणला तो बघा, आपण म्हणाला तर तुमच्या स्वराज्याची नाणी आम्ही तयार करून देऊ. म्हणजे राजांना तो म्हणाला, जर तुम्ही म्हणला तर तुमच्या स्वराज्याची नाणी मी तयार करून देऊ आम्ही. राजांच्या मुखावरील स्मित ओसरले. कठोर स्वरात राजे गरजले, पुन्हा अशी आगाऊपणाची सूचना करू नका. आमची स्वराज्याची नाणी असतील ओबडधोबड, सुधारू आम्ही ती. देणार असाल तर आम्हाला टाकसाळीचं तंत्रज्ञान द्या, दिले नाही तर आम्ही ते विकसित करू. ही होती शिवरायांची स्वदेशी आणि स्वावलंबनाची दृष्टी. निष्कर्ष मित्रांनो, स्वदेश म्हणजे फक्त जन्मस्थान नाही, तर तो आपल्या अस्मितेचा श्वास आहे.
स्वदेशासाठी प्रत्येकाने आपले कर्तव्य पार पाडले पाहिजे. स्वदेशातील निष्ठा, त्याग आणि प्रेम यामुळे देश प्रगत होतो. आपल्या पूर्वजांनी इतिहास दिलेला वारसा, आपली संस्कृती आणि मूल्य यांचे रक्षण करून देशाला विकसित राष्ट्र बनवण्याची जबाबदारी प्रत्येक भारतीयाची आहे. स्वदेशी माती प्राण ज्योत, स्वदेशी माझा अभिमान, स्वदेशी स्वदेशी माझी प्राणज्योत, स्वदेश माझा अभिमान, स्वदेशासाठी जगणे हाच माझा खरा धर्म आणि खरा सन्मान. या पद्धतीने आपण हा निबंध थोडक्यात बघू शकतो. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.